नमस्कार सर.
नमस्कार.
काय मग त्या थोड्या थोड्या गोष्टीसाठी काय?
छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे आमच्या समाजाला बोगस म्हणायला तुला मी काय संशोधन केलं का तुम्ही? तुमचा काय अधिकार आहे?
नाही, बरोबर आहे तसं बी, त्याचा काही विषयच नाही आहे.
विषय काय नाही म्हणजे का आमदाराला दम देताय म्हणजे एवढी मस्ती आली का तुम्हाला?
नाही, मग माझं म्हणणं तेच आहे की असं बोलणं त्याचं बरोबर नाही तुमचं.
अरे बोलणं बरोबर नाही म्हणजे ये पोलीस स्टेशनला तुला सांगतो काय आहे ते आता.
नाही, बरोबर आहे त्याचं.
त्याचं बरोबर आहे का माझं बरोबर आहे?
नाही, तुमचं बरोबर आहे, पण त्याचं असं बोलणं बरोबर नाही.
हा, मग त्याला मस्ती आहे ना पोलीस स्टेशनला येऊन उत्तर द्यायचं आता.
जाऊ द्या, काय थोड्या थोड्या गोष्टीचा वाद वाढायला पुरतं काय.
त्याला लय वेळा समजून सांगितलं मी, शंभड्या म्हणावं तुला अक्कल आहे का रे? हा, तुमच्या गांडीत दम आहे तर त्या आदिवासी विकास मंत्र्यानं 6.5 लाख रुपये, 6.5 कोटी रुपये खाल्ले, का बोलला नाही?
नाही, बरोबर आहे सर तुमचं, तुमचं नाही, बरोबर आहे.
हा, गरीब आदिवासीचे पैसे खाल्ले तुम्ही 145 योजनेतले, तुमच्यातले गांडीत दम आहे तर बोल ना त्यांना. मग
बरोबर आहे.
मग का बोलला तुम्ही आमच्या समाजाला?
नाही, जाऊ द्या, काय आहे तो काय.
जाऊ द्या म्हणजे तुम्ही काय ठेका घेतलाय काय आमच्या समाजाचा?
नाही, बरोबर आहे. नाही ना, आता त्यांना
कुठं काय झालं की लगे हे बोगस आहे ते बोगस आहे. तुमच्या बापाचा आदिवासी विभाग काय तुमच्या बापांना नावावर केलाय का? सातबारा निघतो का तुमचा?
बोगस म्हटलं आता न्यायालयात ठरावीन तेच होईन, आपण म्हटल्यानं काय होणार का?
मग बघू की न्यायालयात जाऊ आम्ही, काय करायचं ते करू. आम्हाला कोर्टानं दिलेत ना व्हॅलिडिटी?
हां, तेच ना मग माझं म्हणणं तेच.
कोर्टानं महादेव कोळी समाजाला व्हॅलिडिटी दिलेत का नाही?
हो, बरोबर आहे.
मग मग मला तुमचा काय अधिकार आहे आम्हाला म्हणायचा? मी म्हणतो पारधी बोगस आहे.
जाऊ द्या, थोडं थोडं थोड्या थोड्या गोष्टीला वाद वाढवायला पुरत नाही.
थोडं तर ही थोडी गोष्ट आहे का? त्या रोह्यातला म्हणावं तू पोलीस स्टेशनला ये, तुला आता उद्या परवा बोलवून घेतो, वाजवत आणतो तुला तिथनं, थांब.
काय म्हणता सर?
रोहितला पोलीस स्टेशनला आणतो, बोलवून घेतो आणि तिथं उत्तर द्यायची कायदेशीर, कायद्यानं बोलायचं, कायद्यानं कायदेशीर उत्तर द्यायची. एका आमदाराला दम देतो, एवढी मस्ती आली होय तुला? हा, लोकप्रतिनिधीचं कामच आहे ना, कोण उपोषणाला बसेल तिथे ते जाऊन दखल घेणं. त्याला दम देतो तू का गेला म्हणून
कोणाला बोलला सर?
आमदाराला, त्या गायकवाडला.
काय बोलला?
तुम्ही ती क्लिप ऐकली नाही का तुम्ही?
नाही सर.
ते ऐकून मला फोन करा परत.
ठीक आहे ना.
हा, आता चालूच पोलीस स्टेशनला, DYSP बाहेर गेलेत जरा आता,
हां हां.
संध्याकाळी 6 वाजेपर्यंत येतो म्हणले, नाहीतर मग उद्या भेटू. आज शिवजयंती आहे.
हो हो हो.
हा, जर आज DYSP नाही भेटले तर उद्या भेटतो DYSPला. मी फोन केलता आता, मी यायला लागलोय, तर माझी एक केस दाखल करून घ्या म्हणून.
हां.
बघू काय असेल ते आपण.
ठीक आहे.
दोन समाजात तेढ निर्माण करणं.
बरं.
आदिवासी विभाग आहे तुमच्या बापाचा सातबारा होय रे. 12-13 जमाती लाभ घेता, बाकीचे आदिवासी इथं उपाशी मरायला लागलेत. हा, बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना 45 जमातीला सवलती दिले.
हो, न्यायालय.
बाबासाहेबापेक्षा तुम्ही मोठे झाले का रे?
नाही नाही, 47 आहेत सर, 45 47 आहेत.
दोन वगळल्या जमाती, माहिती नसली तर माहिती नीट घ्या.
हां, काय मग आपण पण थोड्या थोड्या गोष्टीला वाद करायचं नाही, त्यांना पण करायचं नाही.
हा, आम्हाला सर्टिफिकेट द्यायला लागलं की लगे तिथं जातायत तहसीलदारला, प्रांताला निवेदन देत आहे आमच्या विरोधात. कुणी हे केलं की त्या प्रांताधिकाऱ्यावर दम टाकताय, बोगस लोक ह्यांना का सर्टिफिकेट दिलं म्हणून. अरे तो IAS officer आहे ना.